8 तारखेच्या अगोदर वन हक्क समितीवाले देतील, पण बघा आपल्या या फायली आता परत वन हक्क समितीकडे ही लोक पाठवणार आणि त्यांनी कुठे सह्या नाही केल्यात, काय केल्यात ते ती लोक स्वतः करतील. पहिला काय होता का आपण सह्या मागायला जात होतो तर आपल्याला सह्या नाही देत. आता ते धंदे नाही, आता ही लोक स्वतः पाठवतील, स्वतः सह्या घेतील आणि स्वतः यांच्याकडे येतील. आणि इथून पाठवल्यानंतर आपली पलाटा कुठून नावावर होतील? इथून नावावर नाही होणार, आपली पलाटा कलेक्टरकडशी नावावर होतील. पण कलेक्टरकडे फायली यांच्यामार्फत गेल्या पाहिजेत. आणि त्या पाठवत असताना आपण फॉरेस्टला आंदोलन केली, काशाला पण केला ना बोईसरला पण केला, त्याच्यामध्ये ज्या काय वाक्यरचना बसली पाहिजे ती त्या लोकांनी आपल्याला बसवून दिली, पण प्रांताकडून अजून आपल्या फायली कलेक्टरपर्यंत गेलेल्या नाहीत. आणि आता इलेक्शन येतं आहे जिल्हा परिषद ना पंचायत समिती, आणि त्या इलेक्शनचं राजकारण गाव लेवलच्या नेत्या लोकांनी सुरुवात केलेली आहे. तर त्यांच्या राजकारणाला आपल्याला बली पडायचा नाही ना, आपल्याला मताशी पण काय लेनदेन नाही. आपल्या लोकांची कामं होणं हा फार मोठा आपल्या गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी आता आपल्याला लेखी आश्वासन देतील आणि त्यानंतर आपण शिस्तीने जसं आल्यात तसं जायचा आणि पुन्हा जेव्हा हाक दिली जाईल तेव्हा आपण मोर्चाने येऊ. आज काय आपला मोर्चा नव्हता, फक्त आपल्याला त्यांनी चर्चेने बोलवलेलं, पण त्यांनी ते मान्य केलं की आम्ही पाठवतो आणि करून देतो. किंवा रेशन कार्डाचा, जाती दाखल्याचा जे काय विषय असतील ह्या सगळ्या विषयाला घेऊन आपापल्या पाड्यातले कार्यकर्ते म्हणजे सविता असेल निकण्यातली, सागदेवचे कोणी असतील, दाभोणचे कोणी असतील, आपापल्या कार्यकर्त्याला कॉन्टॅक्ट करा ना आपापले फॉर्म भरून दाखल करा. भात कापणीच्या अगोदर आपण एक मोठा मोर्चा काढू, जर आपले विषय सुटले नाहीत तर 2 दिवस इथं बसायची परिस्थिती आली तरी आपण बसू. म्हणजे आता आपण ना आर के पार लढाई, ज्या होल त्या होल, पण त्याच्यासाठी जोरदार. आज कशी फक्त शिष्टमंडळ हाक दिला तरी एवढी मोठ्या संख्येने लोकांना सामील झाली. आज तिकडे तहसीलदार होता, प्रांत होतं, दवाखान्याचे विषयाचे विभाग होते, DYSP madam होती, ही सगळी लोकं होती. ते कशाला का तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलेत ना ताकद दाखवली म्हणून सरकार आपल्याला आपल्या संघटनेला आणि ताकदीला घाबरते. पण त्यांनी पण खूप रिक्वेस्ट केले की नवरात्रीचे दिवस चालू आहे, दसरा आहे, त्याच्यामध्ये जर तुम्ही मोर्चा काढाल तर रस्त्याला अडथळा निर्माण होईल, तुम्ही इथे बसाल आणि परत 2 दिवस सुट्ट्या आल्यात आम्हाला प्रश्न सोडवता येणार नाहीत. खास करून जातीच्या दाखल्याला जो विषय होता की 1950चा पुरावा द्या, यो कागदाना तो कागदाना, ती अट त्यांनी शिथिल करायला लावलंय. त्याच्यासाठी गृह चौकशी म्हणजे स्थानिक लेवलला चौकशी केल्या जाईल की खरोखर हिचा आडनाव याच आहे का, आणि त्यानुसार दाखले देण्याचे त्यांनी ते मान्य केलंय. आणि त्या संदर्भात आपल्याला लेखी आश्वासन आता देत आहेत. लेखी आश्वासन दिल्यानंतर आपण जाहीर करू की आपला सोमवारचा मोर्चा स्थगित केलाय आणि पुढची तारीख काय ती ठरवली जाईल. आणि त्या वन हक्क समितीला जे आता पत्र जाईल त्याच्यामध्ये यांनी स्पष्ट टाकलंय की आज आपली सकारात्मक चर्चा झाली, आपले जे काय फॉरेस्ट डिपार्टमेंटचे आणि बाकीचे विषय होते त्या संदर्भात सविस्तर चर्चा झाली आणि प्रांत साहेबांची पहिलीच आपली भेट होती आपल्या पक्षाची, आणि आपल्यासारखे जे एक यंग आहेत ते खरोखर आपल्या लोकांचे प्रश्न समजून घेतील अशी आपल्याला एक अपेक्षा आहे.
Sorry, sorry, sorry.
आणि त्यांनी 8 तारखेला आपल्याला एक आश्वासन दिले, लेखी पत्र दिले की तुमचे जे काही विषय आहेत ते 8 तारखेपर्यंत आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू आणि 8 तारखेला पुन्हा आपली बैठक लावली, आपल्या पक्षाची कमिटी येईल आणि संबंधित विषयाचे सर्व अधिकारी आज पण होते आणि 8 तारखेला पण असतील. 8 तारखेपर्यंत जर आपले विषय सुटले नाहीत तर पुढची आंदोलनाची तारीख आपण तेव्हा जशी परिस्थिती असेल तेव्हा ठरवू. आणि खास करून वावरे म्हणून आपल्या सहाय्यातले एक कुटुंब आहे, त्यांच्याकडे ते भूमिहीन आहेत, आदिवासी भूमिहीन आहेत, त्यांच्याकडे काहीही म्हणजे ठोस पुरावे नसताना सुद्धा त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी.